एका व्यक्तीच्या मुलीचं लग्न जमेना महाराज, तर त्याच्या मित्रांनी त्याला विचारलं, का हो? म्हणले सारखे पाहुणे रावळे येतात तुमच्याकडे मुलीला पाहायला, मुलगी उंच नाही का? म्हणले पी टी उषा सारखी उंच आहे. मग का लग्न जमत नाही? गोरी नाही का? म्हणजे ऐश्वर्या राय सारखी गोरी आहे. मग का लग्न जमत नाही? म्हणजे शिक्षण झालं नाही का? म्हणजे एम बी ए झाली आहे. स्वयंपाक येत नाही का? म्हणजे सुगरण आहे. मला तुम्हाला विचारायचंय, या देहातलं सार काय याच विषयाने बोलतोय मी, म्हणून एवढं सगळं सांगायची वेळ आली. या देहातलं सार काय आपण महाराजांना विचारू. हे नाक नाही तेने वाया गेली, नाक नाही तेने वाया गेली.
नाक नाही तेने वाया गेली, नाक नाही तेने वाया गेली.
काय करावे ते बत्तीस लक्षणे,
काय करावी बत्तीस लक्षणे,
काय करावे ते बत्तीस लक्षणे,
काय करावी बत्तीस लक्षणे.
नाक नाही तेने वाया गेली, नाक नाही तेने वाया गेली,
हो नाक नाही तेने वाया गेली, नाक नाही तेने वाया गेली.
महाराज म्हणले गोरी असून उपयोगाचं नाही गंभीर महाराज, शिक्षण झालेलं असून उपयोगाचे नाही, उंच असून उपयोगाचे नाही, सुगरण असून उपयोगाचे नाही. काय करावी ती बत्तीस लक्षणे. याला लय किंमत आहे विठ्ठल महाराज. काय काय माणसं म्हणतात तुला नाक आहे का चार लोकात यायला? मी का बोलतोय दादा हे? मग महाराज परमार्थातलं सार नेमकं तरी काय? सार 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 विठोबा
नाम तुझे सार,
सार सार विठोबा नाम तुझे सार,
सार सार विठोबा नाम तुझे सार,
सार सार विठोबा
नाम तुझे सार. म्हणून शूलपाणी वंदितसे वारंवार, म्हणून शूलपाणी वंदितसे वारंवार,
म्हणून शूलपाणी वंदे
वारंवार, शूलपाणी
कृपाळू उदार
परमार्थातलं सार जर काय असेल, सार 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 विठोबा नाम तुझे सार, म्हणून शूळ पाणी जपतसे वारंवार. कारण भगवान महादेव सुद्धा त्या साराचा विचार करतात. भजन करी महादेव देव,
भजन करी महादेव श्री राम,
भजन करी महादेव देव, भजन करी महादेव श्री राम जय राम,
भजन करी महादेव श्री राम जय राम, भजन करी महादेव,
भजन करी महादेव श्री राम जय राम, भजन करी महादेव.
राम पूजे सदा शिव सदा शिव, राम पूजे सदा शिव, भजन करी महादेव श्री राम जय राम, भजन करी महादेव.
ओ राम पूजे सदा शिव, राम पूजे सदा शिव, भजन करी महादेव श्री राम जय राम, भजन करी महादेव.
परमार्थातलं महाराज सार जर काय असेल, सर्व साधनाचे सार अन भवसागर उतरील पार, भवसिंधू उतरील पार. तुम्हाला महाराज एवढं महत्व आहे महाराज परमार्थात भगवंताच्या नामाला किती महत्व. नाम चांगले चांगले माझे कंठी राहो भले,
नाम चांगले चांगले कंठी राहो भले,
माझ्या
कुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा,
कपी
कुळ उद्धरिले कुळ उद्धरिले.
कपी आ नाम चांगले चांगले माझे कंठी राहो भले, कपी कुळ उद्धारिले, मुक्त केले राक्षसा.
नाम
याच्या अगोदर ज्यांनी ज्यांनी ते नाम धारण केलं, शांती ब्रह्मनाथ महाराजांचं महाराज एक प्रमाण फार गोड आहे. पापी तरले पुढे तरती, पापी तरले पुढे तरती, रामनामाची धन्य ती ख्याती, रामनामाची धन्य ती ख्याती. पहिल्या दिवसाचं कीर्तन आहे ना राऊत महाराज, कीर्तनकाराला नियमाने बांधल्यामुळं त्याला नामावरती बोलणं ही त्याची जबाबदारी. विठाला विठाला. तुम्ही म्हणाल महाराज आहे तरी किती श्रेष्ठ नाम, असं श्रेष्ठ तरी किती. संत शिरोमणी नामदेवरायांनी तर त्याला अशी उपमा दिली आहे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, मन माझे केशवा, काबान घे काबान घे.
क्या बात है, वा.
आमच्या ज्ञानोबारायांनी गंभीर महाराज नामाच्या बाबतीत कळस केला. ज्ञानोबाराय सांगतात, ज्ञानदेव पुसे
निवृत्तीची चाड, ज्ञानदेव पुसे निवृत्तीची चाड,
ज्ञानदेव पुसे निवृत्तीची चाड, ज्ञानदेव पुसे निवृत्तीची चाड,
ज्ञानदेव पुसे निवृत्तीची चाड, ज्ञानदेव पुसे निवृत्तीची चाड,
ज्ञानदेव पुसे निवृत्तीची चाड, ज्ञानदेव पुसे निवृत्तीची चाड. गगनाहुनी वाड,
गगनाहुनी वाड नाम आहे,
गगनाहुनी वाड नाम आहे, गगनाहुनी वाड नाम आहे,
गगनाहुनी वाड नाम आहे, गगनाहुनी वाड नाम आहे,
गगनाहुनी वाड नाम आहे, गगनाहुनी वाड नाम आहे.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, म्हणा, म्हणा.
ओ हरिमुखे म्हणा, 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 हरिमुखे हरिमुखे म्हणा.
म्हणा.